धामणगाव रेल्वे मतदारसंघातील तिन्ही तालुक्यासाठी बांधकाम कामगारांसाठी उपलब्ध झाली रुग्णवाहिका. सर्व नोंदणीकृत बांधकाम व त्यांच्या कुटुंबियांकरता आमदार प्रताप अडसड यांच्या प्रयत्नातून मिळणार विनामूल्य सेवा. आमदार प्रताप अडसड यांनी मोठ्या संख्येने धामणगाव रेल्वे मतदारसंघात होत असलेल्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांची संख्या बघत शासनाकडे धामणगाव रेल्वे मतदारसंघातील बांधकाम कामगार बांधवांकरिता रुग्णवाहिका उपलब्ध करण्याची केली होती मागणी. सोमवार नांदगाव खंडेश्वर येथील I T I college येथे, मंगळवारी धामणगाव रेल्वे येथील नगर परिषद कार्यालय येथे व शनिवारी चांदूर रेल्वे येथील नगर परिषद कार्यालय येथे उपलब्ध राहणार रुग्णवाहिका. धामणगाव रेल्वे येथे बांधकाम कामगारकरिता रुग्णवाहिकेचे धामणगाव रेल्वे विधानसभा निवडणूक प्रमुख रावसाहेब रोटे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. आमदार प्रताप अडसड यांनी धामणगाव रेल्वे मतदारसंघात नोंदणीकृत बांधकाम कामगारांची संख्या बघता शासनाकडे धामणगाव रेल्वे मतदारसंघातील बांधकाम कामगार बांधवांकरिता रुग्णवाहिका उपलब्ध व्हावी यासाठी पाठपुरावा केला असता आज त्यांचा पाठपुरावा लागेल व बांधकाम कामगार बांधवांच्या सेवेत आजपासून रुग्णवाहिका उपलब्ध झाली. यावेळी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने बांधकाम कामगार बांधव उपस्थित होते.